गुडघेदुखी, गुडघे सुजणे, कंबर पाठ मान दुखणे, मणक्याची चकती सरकणे, झीज होणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, फ्रोझन शोल्डर किंवा पॅरालिसिस या सगळ्या वेदनांवर आता आयुर्वेदिक उपाय. विजयी भव आयुर्वेद. गुडघे व मणक्यांच्या विकारावर विशेष आयुर्वेदिक उपचार केंद्र, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI, पुणे, त्रिमूर्ती चौक, धनकवडी, मुंबई, दादर पश्चिम. आजच संपर्क करा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Ishwarpur Shirala रस्त्यावर रेठरे धरणजवळ बुधवारी अठ्ठावीस तारखेला रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास ऊसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला दुचाकीने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने दोघे तरुण जागीच ठार झाले. अभिषेक अमरसिंह रजपूत वय वर्ष चोवीस राहणार शिराळा व पवन सुरेश कदम वय वर्ष तेवीस राहणार कदमवाडी तालुका शिराळा अशी मृत तरुणांची नावे आहेत. याबाबत बाबासो सर्जेराव पाटील, आरळे तालुका पन्हाळा यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्याच ऊसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला दुचाकी एम एच दहा ई एस पंधरा सदतीसने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने अपघात घडलाय. संबंधित ट्रॅक्टर ट्रॉली शिराळा येथे विश्वास साखर कारखान्याकडे ऊस घेऊन चालला होता. रेठरे धरणजवळ ऊस वाहतूक करत असताना पाठीमागे काहीतरी धडकल्याचा आवाज आला. चालकाने खाली उतरून पाहिले असता दुचाकीस्वार ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागे धडकले होते आणि रस्त्यावर खाली जखमी अवस्थेत पडून होते. अपघातानंतर जखमींना उपचारासाठी ईश्वरपूर येथे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच दोघांचाही मृत्यू झालेला. Bureau report, seven star news.